नमस्कार, मी कॉम्रेड गंगाधर गायकवाड, सेक्रेटरी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नांदेड तालुका कमिटी. उद्या दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी नांदेड शहरातील महात्माफुले पुतळा, ITI corner येथे विशेषतः जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व इतर मित्रपक्ष संघटनांच्या वतीने सत्याग्रह आणि आंदोलन करण्यात येणार आहे. त्या आंदोलनामध्ये नांदेड शहरातील सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पक्षाच्या भातृभावी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी व तसेच मित्रपक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सामील व्हावे असे आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करण्यात येत आहे. उद्या सकाळी 11 वाजता महात्मा सावित्री फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर सत्याग्रह आंदोलन करण्यात येणार आहे. जनसुरक्षा विधेयक हे अत्यंत घातक असून लोकशाहीवर घाला घालणारे आहे. त्यामुळं या आंदोलनाच्या अनुषंगाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने राज्यव्यापी कॉल 22 एप्रिल रोजी आंदोलन करण्याचा दिलेला आहे. त्या अनुषंगाने नांदेड शहरातील व नांदेड तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी सामील व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.